झाली आणि आज क्रीडा महोत्सव पण ह्याच मैदानात रंगतोय.
अर्थातच ती आर्ची याच मैदानावर आली. अशोक हांडेंचाही 2.5-3 तासाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आज क्रीडा क्षेत्राला प्रचंड असं बळ मिळालं पाहिजे. या भागातले अनेक पैलवान आहेत, स्थानिक पैलवानाला किंवा थोडंफार शरीराकडे बघणाऱ्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना या राज्यस्तरीय कुस्ती खेळणाऱ्या सर्व पैलवानाला इथं बघितल्यानंतर त्यांना वाटावं की मीही पैलवान झालो पाहिजे, मलाही कुस्ती खेळता आली पाहिजे, मलाही राज्यस्तरावर देश पातळीपर्यंत जाता आलं पाहिजे. यासाठीचा प्रयत्न, यासाठीची दृष्टी संजय बनसोडे साहेबांनी या ठिकाणी बाळगली आणि उदगीरमध्ये एकापेक्षा एक असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. त्यांना मी मनापासून कार्यकर्ता म्हणून, उदगीरकर म्हणून धन्यवाद देतो. आलेल्या सर्व खेळाडूंचं अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्वांनीच यश घेऊन जावं. अपयश मिळालेल्या खेळाडूंनी खचून जाऊ नये आणि यश मिळालेल्या खेळाडूंनी हुरळून जाऊ नये. सर्वांनाच अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज खूप चांगला मुद्दा मांडला की अपयशाने हुरळून जाऊ नये. आज ह्या उदगीरकरांना मला सांगावं वाटतं, खाशाबा जाधव असे एकमेव ऑलिम्पिकपटू होते आपल्या महाराष्ट्राचे जे 2 ऑलिम्पिकला गेले होते. 1948 मध्ये ते लंडन ऑलिम्पिकला गेले आणि तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं, जहाजाचा 3 आठवड्याचा प्रवास करून तेव्हा ते लंडनला पोहोचले होते आणि त्यांना तेव्हा 6वा क्रमांक मिळाला होता. पण त्यांनी अपयशाने हुरळून ते अपयशाने मागे हटले नाही, त्यांनी पुन्हा 4 वर्ष कष्ट केली आणि अखेर 23 जुलै 1952 मध्ये तो दिवस उजळला ज्याच्यात स्वतंत्र भारताने पहिलं ऑलिम्पिकमध्ये जे जिंकलं ते म्हणजे हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये. आणि त्याच खाशाबांच्या नावाने ह्या कुस्तीचा जागर चालू आहे. काय वाटतं लातूरकर म्हणून ह्या स्पर्धेचा किती अभिमान आहे?
मी प्रवीण भोळे, उदगीर विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर.
65 किलो महिला पहिला ब्रॉन्झ प्रांजली कुमार रायगड, लाल कास्टूम, रुचिता मदतकर ब्लू कास्टूम अहमदनगर.
मला अभिमान वाटतो नामदार संजयजी बनसोडे यांचा, कारण महाराष्ट्रातील एक उंची लाभलेलं नेतृत्व आहे आणि कल्पक नेतृत्व आहे, दूरदृष्टी आणि व्हिजन असलेलं नेतृत्व आहे.
या कुस्तीनंतर सेकंड ब्रॉन्झ.
आम्ही सर्वजण भाग्यशाली आहोत, एका चांगल्या माणसाला उदगीरकरांनी निवडून दिलं, त्याचं हे फलित आहे. आणि म्हणून उदगीरसाठी जे जे काही नवं ते ते उदगीरला हवं आणि त्याचाच परिपाक आज या उदगीरच्या संकुलावर, क्रीडा संकुलावर या ज्या कुस्त्या होत आहेत राज्यस्तरीय, ते पाहण्याचा योग आम्हा सर्व उदगीरकरांना मिळवून देण्याचं काम नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. वाढप्या आपला असला की काय चमत्कार होतो याची अनुभूती या उदगीरकरांना आता लाभते आहे.
यानंतर 63 किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती आहे. 63 किलो
कुस्तीच्या क्षेत्रामध्ये नवनवीन जे मल्ल येत आहेत त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे खूप काही आहे.
अर्जुन अहमदनगर लाल Costume Udaysinh More Pune शहर.
आणि महाराष्ट्रातील मल्लांना हे एक हक्काचं व्यासपीठ आणि या परिसरातील लोकांना हे एक प्रेरणा नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी प्राप्त करून दिलेले आहे. आणि म्हणून मला भूषणांना असं म्हणावंसं वाटतं की काही काही वेळेस खुर्चीमुळे माणसाची उंची वाढते, पण मी निश्चितपणे छाती ठोकपणे उदगीरकरांच्या वतीनं अभिमानानं सांगतो की नामदार संजय बनसोडे साहेबांच्यामुळं क्रीडा खात्याची उंची निश्चित वाढलेली आहे आणि त्याचा परिपाक या उदगीरकरांना गेल्या 4
उकरले 63 किलो अर्जुन अहमदनगर रिपोर्टिंग करा. 63 किलो
कुस्तीमध्ये अक्षय हिरुगडे कोल्हापूर जिल्हा अंतिम फेरीमध्ये
वर्षापासून ही आनंदाची दिवाळी आम्हाला पाहायला मिळते आहे.
अर्जुन अहमदनगर
प्रवेश.
विकास तर आहेच, चौफेर विकास ज्याला म्हणतात ते आहे.
लाल कास्ट्यूम अर्जुन.
आणि खऱ्या अर्थानं खेळाडूंना आनंदाचे आणि चांगले दिवस आणण्याचं काम
नितीन चव्हाण कोल्हापूर.
5 सेकंदात आलो, एक मिनिट, 5 सेकंदात टाकायचं होतं, लेट टाकले.
नामदार संजयजी बनसोडे साहेबांनी केलेलं आहे. आमचे जे उदयोन्मुख मल्ल आहेत त्यांच्यासाठी प्रेरणा आहे आणि त्यातूनच आत्मबल वाढण्यासाठी आणि कुस्तीसाठी महाराष्ट्रातच नाही तर तमाम देशामध्ये महाराष्ट्र चांगले मल्ल पुरवणार याची खात्री मला आहे.
Udaysinh More, Udaysinh More blue costume. Arjun Ahmednagar 63 किलो. Arjun Ahmednagar 63 किलो.
Helsinki गाजवलं खाशाबा जाधवांनी परिस्थिती नसताना सुद्धा, पण या खेळाडूंना अद्ययावत अशी साधन सामग्री आणि वातावरण निर्माण करून देण्याचं काम क्रीडा खात्यानं आणि
अर्जुन काय लाल कास्ट्यूम.
65 किलो final bout.
नामदार संजय Bansode साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून
Pallavi Potphode Pune
वैभव
मी
जिल्हा लाल
रुपनवर सांगली.
सलाम करतो त्यांच्या कार्याला आणि Udgirkar आम्ही सदैव त्यांना ऋणी राहू.
costume versus Arya Pawar Satara blue costume.
या सर्व खेळाडूंना माझी विनंती आहे, हार जीत खेळामध्ये असते, पण खेळाडू वृत्ती या माध्यमातून निर्माण व्हावी, ती खेळाडू वृत्ती विकसित व्हावी यासाठी माझ्या शुभेच्छा.
खिलाडू वृत्ती विकसित झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने खिलाडू वृत्ती असणारा क्रीडा मंत्री ह्या विकासाला मिळालेला आहे. काय म्हणाल तुम्ही, आज इतक्या वर्षाने इकडं खरं तर कुस्तीचा आखाडा भरतोय, सांस्कृतिक नगरी झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने हा उदगीर आता एक नवीन क्रीडा नगरी पण होत आहे.
वृक्षमित्र डॉक्टर प्रकाश येरमे. खरं म्हणजे मला या गोष्टीचा खूप अनुभव वाटतो, कारण उदगीरसारख्या तालुक्याच्या ठिकाणी ज्या स्पर्धा जिल्ह्याला होत नाहीत अशी स्पर्धा तालुक्याला उदगीरला होऊ लागलेली आहे. आम्हाला या सगळ्या स्पर्धेचा खूप आनंद आणि अभिमान वाटतो. येणाऱ्या खेळाडूंचं मी हार्दिक स्वागत करतो.
वैभव रुपनवर सांगली.
खरं म्हणजे हे सगळं माननीय नामदार संजय बनसोडे यांच्या प्रयत्नातून झालेलं आहे आणि आम्हाला एक चांगला चांगला कार्यक्रम या ठिकाणी 2-3 कार्यक्रम झालेले आहेत.
वैभव रुपनवर सांगली 63 किलो. आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर जिल्हा निळा कास्ट्यूम 63 किलो नंतर
त्यांनी उदगीरला जिल्हा लेवल पातळीवर जे इमारती पाहिजेत अशा अनेक विकास चांगला केलेला आहे. पण खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी जो कुस्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे महाराष्ट्र राज्यस्तरीय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
82 किलो तयार राहायचं आहे.
आणि
अभिनंदनाचा वर्षाव होतोय नामदार मंत्री महोदयांवर. खरं तर त्यामुळेच कदाचित वरुण राजाची पण कृपा झाली आहे. पण आपल्याबरोबर ही ढलती ढलती शाम होत असताना, एक कुस्तीमय शाम होत असताना, दंगलमय शाम होत असताना श्याम ढवळे आपल्याबरोबर आहेत. श्यामजी, स्वागत आहे तुमचं. एक क्रीडानगरी म्हणून, एक हरिश्चंद्र बिरादरांची नगरी म्हणून, एक काकापवारांची नगरी म्हणून, एक उदगीर एक नवीन क्रीडा व्यासपीठ तयार होत आहे. एक क्रीडाचं नवीन वारं इकडं खरं तर सुरू झालेलं आहे.
मी नामदार संजय बनसोडे साहेबांचा निकटवर्ती म्हणून नाही, एक निरपेक्ष उदगीरकर म्हणून मी जेव्हा या सगळ्या घटना आणि घडामोडींच्याकडे पाहतो तेव्हा मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
65 किलो अंतिम फेरी चालू आहे. पुणे जिल्हा विरुद्ध सातारा जिल्हा.
उदगीर कसं बदलतंय, आज आपण सगळेजण या ठिकाणी हे जे चैतन्यमय वातावरण पाहतोय हे एक भाग आहे सर. अशाच प्रकारचं मागच्या 4 वर्षापासून सगळे उदगीरकर अनुभवत आहेत. कला असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, संस्कृती असेल आणि भौतिक विकास असेल, या सगळ्या क्षेत्रात आणि या सगळ्या स्तरावर घोडदौड करणारं नेतृत्व मागच्या 4 वर्षापासून उदगीरकरांच्या सगळ्या मनाला भुरळ घालू लागले. हे जे आपण पाहतोय, महाराष्ट्र तशी वीरांची आणि शूरांची वस्ती आहे. या मातीला वीरांचं आणि शूरांचं नातं म्हणजे जडलेलं आहे. कुस्ती आमच्याकडे उदगीरमध्ये खूप मोठे मोठ्या दंगली होतात कुस्तीच्या, पण राजाश्रय कुस्तीला मिळाला नव्हता. आज आपण या ठिकाणी पाहतोय की महाराष्ट्रातून किमान 400 मल्ल या ठिकाणी आले, वेगवेगळ्या वजन गटातले मल्ल आहेत आणि या सगळ्यांचं अतिशय सुंदर आणि नेटकं असं नियोजन क्रीडा विभागाने या ठिकाणी केलेलं आहे.
68 किलो ब्रॉन्झ पदकाच्या खेळाडूंनी तयार राहायचं आहे.
हे सगळं नवीन आहे उदगीरकरांच्यासाठी. सांस्कृतिक कार्यक्रम आमच्याकडे झाले. मागच्या वेळेस आम्ही अशोक हांडे यांचा कार्यक्रम घेतला. अगदी मंत्रमुग्ध होऊन उदगीरकरांच्यासाठी ती पर्वणी होती. उदगीरच्या इतिहासात तसा कार्यक्रम झाला नाही असं अनेक जाणकार लोक म्हणू लागलेत. एवढी मोठी पर्वणी उदगीरकरांना त्यांनी दिली. त्या अगोदर अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा आम्ही घेतल्या याच मैदानावर. उदगीरकरांनी, उदगीर तालुका, जळकोट, आमच्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी त्या स्पर्धेचा आनंद घेतला. आपण या ठिकाणी आणि आज आम्ही हे पाहतोय, मागच्या 3 दिवसापासून ही पर्वणी माननीय नामदार संजय बनसोडे साहेबांनी उदगीरकरांना उपलब्ध करून दिलेली आहे. साहित्य संमेलनापासून अखिल भारतीय साहित्य संमेलन तालुका स्तरावर होईल अशी कल्पनाही कोणी केलं नव्हतं, पण संजय बनसोडे साहेबांच्या दृष्ट्या कल्पक नेतृत्वानं ती सुद्धा पर्वणी आम्हाला दिली. साहित्यिकांचा मेळा या ठिकाणी आम्ही घेतला. कोरोना काळामध्ये एवढं प्रचंड काम माननीय नामदार संजय बनसोडे साहेबांनी केलेलं आहे की प्रत्येक उदगीरकर नामदार संजय बनसोडे साहेबांबद्दल कृतज्ञता आज व्यक्त करतोय.
पाटील, संग्राम पाटील.
आणि अजून एक मला अतिशय एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की या विकासासोबत एक सुहृदयी माणूस जो की कसलाच भेदभाव करीत नाही, तो सगळ्याला माझं म्हणून चालतो. त्यांच्याकडे पक्ष नाही, त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्याकडे धर्म नाही, कसलाही भेदभाव न करता फक्त उदगीरकर, मी उदगीरचा माझं उदगीरला मला पुढे न्यायचं आहे आणि प्रत्येक अंगाने मला उदगीरला पुढे न्यायचं आहे, एवढा एक विचार करून चालणारा आणि प्रत्येक विचार कृतीत उतरवणारं नेतृत्व संजय बनसोडे साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे.
चालू कुस्तीनंतर पहिलं ब्रॉन्झ अर्जुन अहमदनगर लाल कास्टूम, उदयसिंह मोरे पुणे शहर निळा कास्टूम.
मला अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की मी संजय बनसोडे साहेबांचा कार्यकर्ता आहे.
दुसरा ब्रॉन्झ 63 किलो वैभव रुपनवर सांगली लाल कास्टूम आणि ज्ञानेश्वर पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.
सगळीकडे कौतुक होते संजय बनसोडेंचं. हा कुस्तीचा आखाडा आहे आणि विशेषतः या कुस्ती आखाड्यात महिलांना पण तेवढं स्थान आहे, महिलांच्या पण कुस्ती होतात. मी आज काही महिलांना विनंती करतो की उदगीरकरांच्या ह्या उदगीरांचा मी खेळ बघितला, महिलांच्या कुस्तीचा पण, महिलांची कुस्ती ऑलिम्पिकमध्ये आहे, दंगल गर्ल इकडे अनेक सहभागी झाले आहेत. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
खरं तर सुरुवातीला मी वर्षा मुस्कावट या ठिकाणी उदगीरकरची एक नागरिक म्हणून या ठिकाणी हा जो महिलांचा कुस्तीचा कार्यक्रम आम्ही फक्त दंगल पिक्चरमध्येच पाहिलेला होता. खरोखर मोठ्या शहरामध्ये मुंबई, पुणे या ठिकाणी असे अनेक कुस्तीच्या स्पर्धा आम्ही फक्त टीव्हीवर, इंटरनेटवरच पाहिलेलं होतं. परंतु आमचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी उदगीर शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाच्या वतीनं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.